बोला भारत माता की. अरे बाबा, हा आवाज इकडे रायपूर पर्यंत नाही गेलाय, थोडा जोराने काढा ना. बोला भारत माता की. आता हा आवाज सावनेरला पोचवायचा आहे. सावनेरला जाईल का आवाज? पक्का पक्का ना? बोला भारत माता की. डायरेक्ट मुंबईलाच गेला आवाज. बोलो जय श्रीराम. मंचावर उपस्थित काय झालं? मंचावर उपस्थित माझे मोठे बंधू आदरणीय सागरभाऊ मेघेजी, आमच्या लाडक्या बहीण आणि तडफदार युवा नेता आमच्या शिवानीताई दानी, आशिष भाऊ सूर्यवंशीजी, आदर्श पटलेजी, आशिष भाऊ फुटाणे, राघवजी मेघे, अंजलीताई कानफाडे, आशिष ठाकूरजी, पुरुषोत्तम भाऊ खेरगडे, हरिचंद भाऊ अवचट, विशाल भोसलेजी, सागर पांडेजी, सौरभ गुप्ताजी, विकास धाबेकरजी, कमलेश सिंगजी, विजय डहाकेजी, सुनील ठाकूरजी, प्रमोद राऊतजी, शिवम कंगार, उपस्थित प्रशांत पटलेजी, ईशांत राऊत, सनी चव्हाण, मंदारभाऊ वानखेडे, सचिन भाऊ मेंढजोगे, कृपा भैया गुप्ता, शुभम गोवाड, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, अनिल भाऊ चांदपूरकर या ना स्टेजवर या, उपस्थित सर्व माझ्या युवा मित्रांनो, भगिनींनो, मागील 10 वर्षापासून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हिंगणा विधानसभामध्ये या थांबा, येऊ द्या, काकाजी आहे पण युवा आहे. चला आता मी 10 मिनिटं बोलणार आहे, जास्ती बोलणार नाही, कारण का तुम्ही भरपूर भाषणं ऐकलंय, मला माहित आहे, म्हणून मी फक्त 10 मिनिटं बोलणार आहे. पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आमदार म्हणून काम करत असताना आपण फक्त एकच ध्यास ठेवला, तो म्हणजे आपल्या भागाचा विकास आणि फक्त विकास. आज 10 वर्षापासून काम करत असताना अरे बाबा, 20 तारखेपर्यंत आहे अजून, आताच दम काढू नका, 20 तारखेपर्यंत दम ठेवायचा आहे, थांबा. आणि काम करत असताना जो कोणी माझ्यापर्यंत आला त्याला कधीच विचारलं नाही की अरे बाबा तू कुठल्या पक्षाचा आहे, तू कुठल्या जातीचा आहे, तू कुठल्या समाजाचा आहे. कारण काय आदरणीय मेघे साहेबांनी आम्हाला शिकवण अशी दिली आहे की ज्याचं रक्त लाल तो आपला. आपल्यावर टीका करतात काही लोक की आपण दलित समाजाला लक्ष देत नाही, आपण मुस्लिम समाजाला लक्ष देत नाही. पण तुम्हाला सांगू इच्छितो की या हिंगण्याच्या पावनभूमीवर रायपूर गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जी स्मृती आहे त्याचं सौंदर्यीकरणाचं काम जेवढं आपण केलं आहे तेवढं आजपर्यंत कुठल्याही पुढारींनी केलं आहे, कुठल्या पण पुढारींनी केलेलं नाही. आपल्या रायपूरचा कब्रस्तानचा विषय असो, जवळपास 1.5 कोटीचे कामं आपण त्या कब्रस्तानासाठी केले. गुमगावमध्ये कब्रस्तानाचं काम केलं आणि बौद्ध विहाराचं एवढे कामं केली की त्याची यादी समजा वाचून दाखवली की सकाळचं रात्र इथंच होऊन जाईल आणि तुम्हाला आणि मला उपाशी पोटच राहायला लागेल. म्हणून कुठेतरी जी लोकांमध्ये गैरसमज आहे ती गैरसमज येणाऱ्या 20 तारखेपर्यंत आपल्या लोकांच्या मनातनं हे काढावं लागेल की आपण कुठल्याही जाती समाजाच्या विरोधात नाही. आणि आज युवकांचा मेळावा आहे. आता प्रत्येक युवकांनी समजा हे ठरवलं की हे गैरसमज आपल्याला काढायचं असेल तर तुमच्यासाठी आता फार सोपी आहे. मोठ्या प्रमाणात युवक हे सोशल मीडियावर आहे, सगळ्यांच्याकडे स्मार्टफोन आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तर फक्त एकच दिवसाचं काम आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, फक्त वारे कमल आग्या कमल म्हणून चालणार नाही, आगे बढो म्हणून चालणार नाही. येणाऱ्या 20 तारखेपर्यंत तुम्हाला लोकांना रात्रंदिवस काम करून लोकांचे गैरसमज दूर करणं, आपला जो विकास केला आहे तो विकास लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण ठरवलं तर निश्चितच खात्री आहे की येणाऱ्या 23 तारखेला आपण हिंगण्यातनं रेकॉर्ड ब्रेक मार्जिन मधनं जिंकून येऊ. पण त्याच्यासाठी आपलं सहकार्य अत्यंत गरजेचं आहे. आज आपल्या सरकारने भरपूर चांगल्या योजना काढलेल्या आहे. ती लाडकी बहीण योजना असो, महिलांसाठी 3 सिलेंडर समजा कनेक्शन असेल तर 3 सिलेंडर त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट 3 सिलेंडरचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आज महिलांना ST बसमध्ये 50% सूट आहे. आज सगळ्यात चांगली योजना आपल्या महाराष्ट्र शासनाने केली असेल तर ती म्हणजे आता कुठल्याही जातीची, समाजाची, गोर गरिबाची मुलगी राहिली तिचं उच्च शिक्षणाचा खर्च हे महाराष्ट्र राज्य उचलून आलं.
म्हणून मित्रांनो, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहे. आणि तिकडं काँग्रेसवाले काय करतात तर खोटं बोलण्याचं कामाशिवाय त्यांना कुठलंच काम नाही. मी शिवानीताई आपल्याला सांगू इच्छितो की समजा ऑलिम्पिक्समध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा असती तर राहुल गांधींना स्वर्ण पदक भेटल्याशिवाय राहिलं नसतं. आपल्या समोर काय बोलले होते की मोदीजी आएंगे तो संविधान बदल देंगे. मला आपल्या माध्यमातनं काँग्रेस, राष्ट्रवादी, पवार साहेबांच्या गटाला सत्ता तेलंगणामध्ये आली, त्यांची हिमाचल प्रदेशमध्ये आली, पण खटाखट फक्त खोटं बोलले आणि खटाखट फक्त मतं घेतले, पण खरोखर लोकांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे टाकण्याचं काम आपल्या महायुती सरकारने केलं, हे आपल्या लोकांना सांगावं लागेल. योजना एवढ्या आहे, 4 वर्षापासून मोदीजी आपल्याला निशुल्क राशन देत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपल्याच मतदारसंघामध्ये 3500 घरं झाली आहे आणि आता टप्पा 2 हे जानेवारीमध्ये चालू होणार आहे, त्याच्यासाठी 3 लाख रुपये देणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माहीत आहे, पण मी तुम्हाला आठवण याच्यासाठी देऊन आलो की आपल्याला येणाऱ्या 20 तारखेपर्यंत प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक महिलाला या गोष्टी कळल्या पाहिजे की भारतीय जनता पार्टी काय काम करत आहे. आता मला येणारच येणारच, घाबरू नका. आता इथं ओरडून काही फायदा नाही, कशाला गळा खराब करता. इथं सगळे कमळाचेच लोक आहे. जेव्हा याच्यानंतर आपण आपल्या आपल्या गावामध्ये जाऊ तिथं ओरडा, तिथं आपण ओरडू तर लोकांच्या जे कानं बंद करून ठेवले आहे त्यांच्या कानात आवाज शिरेल. इथं फालतू एनर्जी वेस्ट करू नका. पण मला आपल्याला सांगायचं आहे की आदरणीय बंग साहेब हे आता एक भावनिक गेम करून आले. आता ते म्हणतात आहे की मला पचलकडी टाका. पचलकडी म्हणजे समजतं का तुम्हाला? समजते? शिवानी ताई तुम्हाला माहित नसेल कारण का हा गावरानी शब्द आहे. पचलकडी म्हणजे शेवटची काडी टाका. आता ते असं म्हणून आले, मी म्हणून आलो का? नाही म्हणून आले, हे आदरणीय बंग साहेब म्हणून आले की हे माझं शेवटचं निवडणूक आहे आणि या शेवटच्या निवडणुकीमध्ये मला एक शेवटचं मतदान करा, असं मी म्हणून आलो का? बंग साहेब म्हणून आले. आणि मला सांगा, आता तुम्हीच विचार करा की आपण इथं सगळे बसले, आमदार झालो उद्या सगळेच, आणि तुम्ही ठरवलं आता मला पुढचं निवडणूक लढायचं.
निवडणूक ते लढून आले, पण मला माहित आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे त्यांना काही विजय प्राप्त होणार नाही. आता शेवटचा एक प्रश्न विचारतो, शेवटचा बिलकुल, मग त्याच्यानंतर सुट्टी ना, शाळेला सुट्टी आहे ना, जेवण आहे, पुढचं निवडणूक लढायचं नाही. म्हणजे तुम्ही उद्या आमदार झाले आणि तुम्हीच ठरवलं की याच्यानंतर निवडणूक लढायचं नाही, मग तुम्ही खरं खरं मला सांगा, छातीवर हात टाकून लावून सांगा की त्याच्यानंतर तुम्ही लोकांसाठी दिवस रात्र काम करणार का? तुम्ही लोकांच्या विकासासाठी धडपड करणार का? त्या 7 मजली इमारतीमध्ये मंत्रालयाच्या खालतीवरती करणार का? नाही करणार. लोकांच्या सुखादुखात राहणार का? मग बाबा तुम्हीच करणार नाही तर आदरणीय बंग साहेब काय करतील मला सांगा बरं. कराल ते करतील का? आणि आमदार आपल्याला असा पाहिजे जो आपल्या गावाचा विकास, आपल्या भागाचा विकास करेल. ते शेवटचं निवडणूक ते लढून आले, पण मला माहित आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे त्यांना काही विजय प्राप्त होणार नाही. आता शेवटचा एक प्रश्न विचारतो, शेवटचा बिलकुल, मग त्याच्यानंतर सुट्टी ना, शाळेला सुट्टी आहे ना, जेवण आहे, म्हणाल का आपण? थोडं जोराने बोला. नाही. तुम्ही हे म्हणाल का ही शिदोरी घ्या, तुम्ही फॅक्टरीमध्ये जाऊन काम करा, म्हणतील का? तुम्ही हे म्हणाल का की हे घ्या शिदोरी आणि दुकानात बसा, मी घरी आराम करतो, असं म्हणाल का? पक्का पक्का ना? तुम्ही हे म्हणाल की नाही की तुम्ही आता घरी आराम करा आणि कामाची जबाबदारी माझ्यावर टाका, म्हणाल की नाही म्हणाल? किती लोकांना पटलं हात वरती करा. हे मी म्हंटल का? हे तुमच्या मनातलं तुम्ही बोलला. मग आता काय करायचं आहे? 20 तारखेला कमळाची चौथ्या नंबरची बटन दाबायची आणि आदरणीय बंग साहेबाला आराम करण्याची संधी द्या. आणि मला आत्ताच सांगितलं रे बाबा, कशाला इथं करा करता.
चर्चा, एकच चर्चा.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, कशाला रे बाबा. आणि बंग साहेबाला घरी बसून आराम करण्याची संधी द्या, मला विकास आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. इथं मोठ्या प्रमाणात आज आपला युवा मेळावा आहे. आपण आठवण करा की आदरणीय गडकरी साहेब हे पहिल्यांदा केंद्रीय मंत्री बनण्याच्या अगोदर आणि आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री बनण्याच्या अगोदर त्या मिहानची काय परिस्थिती होती आपण आठवण करा. फक्त नाव होतं मिहान. चौथ्या नंबरची, कुठल्या नंबरची? सगळेजण असं करा, चौथ्या नंबरची कमळाची बटन दाबा आणि स्वतःचा विकास आपल्याच हाताने करून घ्या. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.